भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे दररोज अपघाताच्या घटना समोर येत आहेत. खड्डे बुजवण्यासाठी वारंवार नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा Bhiwandi पालिका याकडे दुर्लक्ष करते, असा आरोप नागरिकांनी केला आहे.
भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम ह्या उड्डाणपुलावरती आहेत. आपण पाहू शकता, हा जो उड्डाणपूल आहे सेट वाड्याला मिळतो. त्यानंतर या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आपण प्रवासी जाणून घेणार आहोत काय त्यांची समस्या आहे ती. सर, थोडं साईडला घ्या. काय सांगाल, या रोडला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, त्याचा तुम्हाला त्रास होतो, कुठून येत आहे?
मी आता शेलारवरून आलोय. त्रास तर खूप होत आहे इकडं, कारण की एवढे मोठे मोठे खड्डे आहेत, ते कोणाला काही पडलेले नाहीये. तर रस्ता बनवायला आता गणपती पण येणार आहे. आता रस्ता बनवायचा आमची मागणी आहे की रस्ता व्यवस्थित बनव बनव म्हणजे बनवता यायला पाहिजे. सगळा रोड चांगला रोड बनवा, असं चांगली आमची विनंती आहे लोकांना, सरकारला आमची. आम्हाला येणार जाणार की खूप त्रास होते आणि इकडं माग ते खड्डे असतात, त्यावरनं बाईकचे स्लिप होतात. 2-3 जणांची बाईक स्लिप झालेले आहे, पडलेले आहे, गंभीर चोटा लागले त्यांना. आणि तिकडे तर पुढं अत्यंत मोठे मोठे खड्डे आहेत. हे मधले असतात ब्रेकर, त्यांच्यामुळे बाईक एकदम स्लिप होते आणि कोणाला बाईकवाल्याला जाणं म्हणजे होत नाहीये.
सर, काय सांगाल, हा जो अब्दुल कलाम रोड आहे महानगरपालिका क्षेत्रातला, त्या रस्त्यावरती खड्डे पडले आहेत, काय सांगाल?
काय आता कुठलेही राजकीय क्षेत्र पण कुठलंही कोणीही लक्ष द्यायला तयार नाहीये. राजकीय नाही, परत शासकीय पण नाहीये. काय आता कमीत कमी या 2 महिन्यापासून हा त्रास नेहमीचाच आहे. आता आम्हाला पण ती सवय झालेली आहे. काय करणार?
काय माग असेल तुमची शासनाकडे, काय माग असणार आहे?
शासनाकडे आता भरपूर आंदोलनं पण झाली, पण कोणी लक्ष द्यायला तयारच नाही. लक्ष आता आपण कोणाकडे तक्रार करायची तरी कोणाकडे?
नक्कीच तक्रार करायची तरी कोणाकडे, असं सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. त्याच महानगरपालिका ह्या ज्या रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यावरती लक्ष देणार का, हेच पाहणं गरजेचं ठरणार आहे. Bhiwandi हून अनिल गजरे, Jai Maharashtra news.